नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकच्या चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमामध्ये आपण दिव रोज वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो, दिवसभरातला एक महत्त्वाचा विषय घेत असतो आणि त्याच्यावरनं त्याचे वेगवेगळे पैलू, त्याचे वेगवेगळे अँगल्स हे डिस्कस करत असतो. आज माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी माझी सहकारी हर्षदा आहे आणि आपण चर्चा करणार आहोत ती एका महत्त्वाच्या मुद्द्यावर, जो मुद्दा कालपासनं गाजतोय. कुणाल कामराने एक गाणं तयार केलं, त्या गाणं तयार केल्यामुळे शिवसेनेचे जे शिवसैनिक आहेत त्यांच्या काही भावना दुखावल्या गेल्या आणि त्यानंतर त्यांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली. हॅबिटॅट जे स्टुडिओ आहे खारमधलं, तिथे तोडफोड करण्यात आली. त्याचे पडसाद विधानसभेमध्ये सुद्धा उमटले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आणि फडणवीसांचं म्हणणं होतं की कुणाल कामरा याने माफी मागितली हवी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना आहे, मात्र त्याचा स्वैराचार होता कामा नये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि कुणाल कामराने या सगळ्या प्रकरणामध्ये माफी मागावी असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. आता या सगळ्या गदारोळानंतर, या सगळ्या टीका टिप्पणीनंतर कुणाल कामराने एक स्टेटमेंट रिलीज केलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्याने थेट माफी मागण्यासाठी नकार दिलेला आहे. आता माफी मागण्यासाठी नकार का दिला याचं सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण केले दिलेलं आहे आणि दुसरीकडे त्याने त्याची भूमिका सुद्धा सविस्तर स्पष्ट केलेली आहे. जे जे स्पष्टीकरण त्याने दिलेलं आहे किंवा त्याची जी भूमिका मांडलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक साय सार्कॅस्टिक गोष्टी आहेत, अनेक टोमणे मारलेले आहेत, अनेक गोष्टींवर त्याने थेट भाष्य सुद्धा केलेले आहे आणि हे आपल्याला सगळं जाणून घ्यायचं आहे. हर्षदा, आपण बघितलं की कुणाल कामराचं statement आलेलं आहे, ते आपण सगळ्यांनी वाचलं, त्याचा आपण व्हिडिओ पण केलेला आहे. त्यात त्याने थेट माफी मागायचा नकार दिलेला आहे आणि माफी मागण्याचा नकार देताना त्याने एक त्याच्यासोबत एक statement सुद्धा जोडलेलं आहे. त्याचं असं म्हणणं आहे की मी माफी मागणार नाही आणि मी जे काही बोललो ते खुद्द अजित पवार स्वतः म्हटलेले आहेत, म्हणजे एक डेप्युटी सीएम दुसऱ्या डेप्युटी सीएम बद्दल बोललेले आहेत, त्यामुळे मी काही चुकीचं बोललो नाही असं तो थेट म्हणालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाल कामराने थेट अजित पवारांना इन्व्हॉल्व्ह केलेलं आहे आणि ज्या शब्दांमुळे हा सगळा वाद निर्माण झाला आहे तो काही मी मी उच्चारलेला शब्द नाही किंवा मी स्वतः आणलेला शब्द नाही असं सुद्धा ते म्हटलेले आहेत. त्यामुळे त्याच्या माफी न मागण्याकडे तू कसं बघते आहे आणि खरंच त्याची जी भूमिका आहे ती तुला योग्य वाटते का?
मला असं वाटतं की पहिल्यांदा आपण ते सांगितलं पाहिजे की आम्ही म्हणत नाही आहोत की त्याने माफी मागायचं नाही असं, म्हणजे तो माफी मागणार नाहीये, तो स्वतःच म्हणतोय की मी माफी मागणार नाही.
हो हो करेक्ट.
आज सकाळी जेव्हा आम्ही न्यूजरूम मध्ये होतो आणि मी बुलेटिनची तयारी करत होते तेव्हाच राहुलनं मला सांगितलं की त्याची पोस्ट आली आणि ती खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म. हो हो
राहुलकडनं पहिली गोष्ट ऐकली होती आणि राहुलनं ती खूप छान पद्धतीने सांगितली होती. त्यामुळे राहुल, मला असं वाटतं की जे तू मला दाखवलं होतंस तेच आपण प्रेक्षकांना सांगूया की kunal kamra स्वतःच म्हणतोय की मी माफी मागणार नाही आणि त्याने त्याचं कारण सुद्धा दिलंय.
हां. हम्म. हम्म.
ही एक महत्वाची गोष्ट आहे.
आपण त्यातले हायलाइटेड गोष्टी सांगूयात पहिल्यांदा आणि ती म्हणजे सुरुवातीला जी मी म्हटलं अगदी शेवटाकडे त्याने लिहिलेलं आहे, त्याचं असं म्हणणं आहे की मी माफी मागणार नाही, मी जे म्हणालो तेच अजित पवार एकनाथ शिंदे यांच्याबाबत म्हणाले होते, मी जम जमावाला घाबरत नाही आणि हे प्रकरण शांत होण्याची वाट पाहत मी लपून सुद्धा बसणार नाही, हे त्यांनी थेट सांगितलेलं आहे. म्हणजे हे प्रकरण शांत होईल आणि त्यानंतर मी सगळ्यांसमोर येईल असं मी काही करणार नाहीये, मी काही शांत सुद्धा बसणार आहे बसणार आहे असंही तो म्हटलेला नाहीये आणि मी काही माफी मागणार नाही, कारण मी जे काही म्हणालो ते एकनाथ शिंदे यांच्याबाबत खुद्द अजित पवारांनी म्हटलं होतं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्याचा जो जो त्याच्या ज्याची जी सगळी चार पानाची पोस्ट आहे त्याच्यामध्ये त्याने अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल सुद्धा तो स्पष्ट बोललेला आहे. जे मी मगाशी म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जी डेफिनेशन केली होती त्याच्याबद्दल सुद्धा तो म्हटलेला आहे. आणि त्याचं असं म्हणणं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आमच्या अधि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आमच्या अधिकाराचा वापर केवळ शक्तिशाली आणि श्रीमंत लोकांसाठी लाळघोटेपणा करण्यासाठी केला जाऊ नये. जरी आजची माध्यमं आम्हाला त्याच्या उलट पद्धतीनं विश्वास देण्याचा प्रयत्न करत असली तरी सुद्धा. म्हणजे त्याचं एक प्रकारे म्हणणं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे काही आम्हाला सांगण्याची गोष्ट नाही आहे की आमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आम्ही जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य सांगतोय ते काही केवळ जे पॉलिटिशियन्स आहेत किंवा जे इतर नेते आहेत त्यांच्या त्यांच्या लाळघोटेपणा करण्यासाठी नाही आहे, आम्ही
बरोबर, श्रीमंतांचा लाळघोटेपणा करण्यासाठी नाही असाही त्याने उल्लेख केलाय.
नाही त्याचा एक उल्लेख केलेला आहे. त्यामुळं ह्या सगळ्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलं आणि त्याचं म्हणणं आहे की एखाद्या शक्तिशाली व्यक्तीबाबत केलेली चेष्टा सहन न करण्याची तुमची अकार्यक्षमता माझ्या अधिकारांना बदलू शकत नाही, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. माझ्या माहितीनुसार आपल्या नेत्यांची किंवा राजकीय व्यवस्थेच्या सर्कसची खिल्ली उडवणं हे कायद्याच्या विरोधात नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या पद्धतीनं काही कारवाई होईल म्हणजे तरीसुद्धा हे सगळं त्याचं स्टेटमेंट दिल्यानंतर त्याचं म्हणणं आहे की तरीसुद्धा पोलीस आणि कोर्टाकडनं होणाऱ्या कुठल्याही कायदेशीर कारवाईला मी सहकर सहकार्य करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे असं सुद्धा त्याने यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. हर्षदा.
तुला मी मुद्दामून पोस्ट सांगायला सांगितली कारण मला यातले काही शब्द हवे होते जे इंग्रजीत आहे, म्हणजे त्याची पोस्ट ही सगळी इन्स्टावरची इंग्रजीत आहे.
हो हो
त्यातलं जसं राहुलनं म्हटलं त्याप्रमाणे राजकीय सर्कस, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तुमची अकार्यक्षमता ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्याची, याच्यामुळे माझं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यावर काही गदा यायला नको किंवा ते बाधित व्हायला नको असं तो म्हणतो आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जर कुणाल कामराचं जी पहिली प्रतिक्रिया ही नाहीये, त्याची पहिली प्रतिक्रिया होती जी त्याने ट्विटरवर दाखवली होती संविधानाचं पुस्तक दाखवून, आणि त्यात त्याने असं म्हटलं होतं की जे त्याने हे सांगण्याचा प्रयत्न केला होता, हे जे मी काही केलंय ते या हद्दीत राहून केलेलं आहे, हे सांगण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म हम्म
आणि तिथंच तू मला मगाशी विचारलेला प्रश्न असो किंवा मग अनेकांच्या मनात पडलेला प्रश्न असो की तो माफी का मागत नाहीये, तर तो बेसिकली तो सांगतोय की मी संविधानाच्या चौकटीत राहून केलेली ही गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म
आता ही संविधानाच्या चौकटीत राहून केलेली गोष्ट आहे हे प्रूव्ह करण्यासाठी तो या पोस्टमध्ये जसं तू म्हटलास त्याप्रमाणे अजितदादांचा उल्लेख करतोय. तर तो अजितदादांचा उल्लेख त्यानं का केलाय, तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे की जेव्हा जेव्हा फडणवीसांना किंवा भाजपला जेव्हा चिडवायचं असतं, डिवचायचं असतं, तेव्हा विरोधक काय म्हणतात की ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले त्या सगळ्यांना तुम्ही तुमच्याबरोबर सत्तेला घेत सत्तेत घेतलात आणि मांडीला मांडी लावून बसताय. आता शिंदेसाठी अत्यंत चिमटा काढणारी ही गोष्ट आहे.
हम्म हम्म
का? कारण अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचं काही फारसं सख्य नाही. ते अगदी शिवसेना एकत्र असल्यापासून होतं, जेव्हापासून अजितदादा सत्तेत सहभागी झाले तेव्हाही आहे आणि अगदी आजतागायत आहे, हे काही लपलेलं नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यात त्याने आणखीन एक डिवचण्याचा प्रयत्न केलाय, ते म्हणजे की कशा पद्धतीनं अजितदादा हे डेप्युटी सीएम नंबर वन आणि एकनाथ शिंदे हे डेप्युटी सीएम नंबर दोन आहे.
हम्म सेम टू कंसात लिहिलंय.
इंग्रजीत हा त्याने जी पोस्ट केलेली आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यात त्याने याचा उल्लेख केलेला आहे.
हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे ते म्हणजे की कुठेतरी तुम्ही ज्याच्याशी तुमचं राजकीय वैर आहे त्याच्याबरोबर सत्तेत बसता, अशा माणसाबरोबर सत्तेत बसलेले आहात ज्याने तुम्हाला त्या शब्दांचा वापर करून तुमच्यावर टीका केलेली आहे, त्याच्याबरोबर तुम्ही सत्तेत बसता, जुळवून घेता, तर मग माझ्यावर कारवाई कशी काय करू शकता किंवा माझ्यावर राग येण्याचं कारण काय आहे?
हम्म.
मी तेच बोललो जे ते तुम्हाला बोलले होते असं त्याने सांगितलंय.
हम्म.
विशेष म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की यात त्यांनी काही नावांचा उल्लेख केलेला आहे, पण ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या ज्यांना राग आलाय त्या एकनाथ शिंदेच्या नावाचा उल्लेखच त्याने या गाण्यात केलेला नाहीये.
बरोबर आहे.
ही एक महत्वाची गोष्ट आहे. आणि अजितदादांचं म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणूयात की त्याने गाणं करून जर का शिंदेंना डिवचलं असेल तर त्यांनी डबल टिबल डिवचलंय. अजितदादा तुम्हाला बोलले होते तेच मी तुम्हाला बोललोय, तर तुम्हाला राग का आलाय सांगून.
पण यात इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे, ह्या सगळ्यावर आम्ही विचार केला आज दिवसभरामध्ये आपली खूपच चर्चा झाली, तू पण न्यूज रूममध्ये, तू पण लाईव्ह केलं त्याच्यावर.
हा हो हो
याच्यामध्ये आम्हाला एक गोष्ट सापडली, म्हटलं अजित पवारांनी असं कुठलं स्टेटमेंट केलं एकनाथ शिंदेंवर की ज्याचा दाखला हा त्याच्या त्याच्या त्या पोस्टमध्ये दिला जातो.
हा बरोबर.
आम्ही खूप शोधलं आणि आम्हाला एक व्हिडिओ सापडला आणि तो खरं तर मुंबई तकने पण सुद्धा पब्लिश केलेला व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये जळगावमधल्या एका छोटेखानी सभेमध्ये अजित पवारांनी स्टेटमेंट केलं होतं आणि ज्या शब्दांचा उच्चार हा कुणाल कामराने त्या गाण्यामध्ये केलेला आहे तोच उच्चार अजित पवारांनी स्वतः केलेला आहे. आता हे स्टेटमेंट कधीचं आहे? जो काळ तुम्हाला माहिती की एकनाथ शिंदे हे जेव्हा भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री झाले त्यानंतर मधल्या काही काळामध्ये जवळजवळ एक वर्षाचा जो काळ होता, एक दीड वर्षाचा काळ, तिथे अजित पवार हे विरोधक पक्षामध्ये होते, विरोधी पक्ष नेते होते. त्या काळामध्ये जेव्हा अजित पवारांनी सुरुवातीच्या काळामध्ये सभा घेतल्या किंवा दौरे केले त्या काळामध्ये त्यांनी जळगावमध्ये केलेलं ते स्टेटमेंट आहे आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन आता कुणाल कामरा थेट एकनाथ शिंदेंना डिवचतोय. तो म्हणतोय बघा तुमचे एक नंबरचे डेप्युटी सीएम तुमच्या दोन नंबरच्या डेप्युटी सीएम बद्दल जे बोलतायत तेच मी बोललेलो आहे, वेगळं काही बोललेलो नाहीये. पण हर्षदा, आपण काही ही शिवसेनेची केस काही आपल्याला नवीन नाही आहे, आपण ती कव्हर सुद्धा केलेली आहे, त्याच्यावरचे आपण अनेक गोष्टी सुद्धा केलेल्या आहेत. यामध्ये आपण बघतोय की उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, इतर शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, या शब्दांचा प्रयोग तर ते सुरुवातीपासून करत आलेले आहेत, जाहीर सभांमधनं करत आलेले आहेत, इतर कार्यक्रमांमध्ये करत आलेले आहेत. खास करून आता विधानसभेमध्ये पोडियमवर सुद्धा आदित्य ठाकरे त्याबद्दल बोलत असतात. तर अशा वेळी मग प्रश्न निर्माण होतो की जो शब्दाचा वापर केलेला आहे त्याने तो तर इतर नेत्यांनी सुद्धा उपस्थित केलेला आहे किंवा तो जाहीरपणे बोललेला आहे, मग त्यांच्यावर तर आजपर्यंत कारवाई होताना आपण पाहिलेली नाहीये.
त्याने ह्याच्यात पण आणखीन एक गंमत केली आहे. म्हणजे हा kunal kamra खूप हुशार आहे.
हम्म.
जसं तो संविधानाचा आधार घेऊन त्याच्या पोस्टमध्ये त्या त्या शब्दांचा वापर करतो जे लोक संविधानाशी निगडीत असलेल्या बाबी मानतात, तशाच पद्धतीनं त्यांनी विरोधक आणि सत्ताधारी ही गोष्ट सुद्धा बरोबर हेरलेली आहे.
हम्म.
म्हणजे आता तू ज्यांची नावं घेतली मग ते सुषमा अंधारे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा मग ठाकरेंच्या बरोबर शिवसेनेबरोबरचे, काँग्रेस बरोबरचे जे कोणी नेते असतील ते सगळे सत्तेत नाहीत.
हो. हम्म. हम्म.
आता अजितदादांचा जर विचार केला तर अजितदादा सत्तेत आहेत आणि ते डेप्युटी सीएम आहेत, ते तुमच्या म्हणजे एक नंबरचे डेप्युटी सीएम आहेत हे सांगून अजून आणखीन डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
म्हणजे सत्तेत असलेल्या व्यक्ती आहे ती व्यक्ती, तिला तुम्ही सत्तेत घेऊ शकता तुम्हाला अशा टीका केल्यानंतर, पण इथं मी फक्त बोललेलो आहे, कलाकार म्हणून बोललेलो आहे आणि तुम्ही माझ्यावर कारवाई करताय, ही गोष्ट त्याला तिथं अधोरेखित करायची आहे. आणि मला थोडंसं म्हणायचं आहे की ऍक्च्युली कुणाला तरी असं वाटेल की हे कुणाल कामराचं खूपच समर्थन केल्यासारखं होतंय, पण कलाकार म्हणून नुसती कला नाही तर त्याच्याकडे ती हुशारी सुद्धा आहे.
हो.
म्हणजे ज्या गोष्टी लीगल प्रोसिजरमध्ये अडकू नयेत याच्यासाठीच्या गोष्टी तो जाणतो काही अंशी, असं मला त्यातनं वाटतंय.
हम्म.
ही पोस्टचं इम्प्रेशन तसं आहे. आणि विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर सामाजिक चळवळीत काम करणारे जे लोक असतात त्यांचा जसा बोलण्याचा टोन असतो अगदी तसा टोन त्याचा याच्यात मला पोस्टमध्ये पाहायला मिळतोय.
पण करेक्ट आहे. तू आता बोललीस म्हणून मला आठवलं, काल तुम्ही सुद्धा बघितलं असेल, कदाचित बघितलं नसेल तर बघा, मुंबई तकची काल चावडी झालेली आहे आणि त्याच्यावर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आले होते आणि त्यांना जेव्हा ह्या सगळ्याबद्दल प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी थेटपणे कुणाल कामराची बाजू घेतली आणि मी त्याच्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे असं ते म्हणाले. त्यांचं असं म्हणणं होतं की कुणाल कामराने एक गाणं केलं ते तुम्हाला आवडलं नाही तर त्याच्या विरोधात तुम्हाला कायदेशीर कारवाई करण्याचे सगळे मार्ग उपलब्ध आहेत. कोर्टात जा, त्याच्यावर केस करा, पोलीस तक्रार केस करा, काय जे काय तुम्हाला कायदेशीर पर्याय आहेत ते तुम्ही सगळे अवलंबू शकता. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर असं वाटलं की नाही आम्हाला ते नाही पटलं किंवा नाही आवडलं त्याचं ते गाणं, तर तुम्ही त्याच्यावर गाणं करा, तसंच विडंबनात्मक गाणं तयार करा, ते गाणं तुम्ही पोस्ट करा, ते व्हायरल करा, असं सुद्धा निखिल वागळे म्हणाले आणि थेटपणे त्यांनी त्यांचं समर्थन केलं. अर्थात त्यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोललं जातं त्यावेळेस त्यांचा ते म्हटले की माझा कॉमेडियन हा वरुण ग्रोवर आहेत, कारण ज्या सार्कॅस्टिक पद्धतीने वरुण ग्रोवर बोलतो ते त्यांना जास्त भावतं, पण कुणाल कामराच्या पाठीशी सुद्धा ते ठामपणे त्यावेळेस उभे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यावर कुठली कायदेशीर कारवाई झाली असती तर तो भाग वेगळा आहे, पण स्टुडिओ फोडणं किंवा अशा पद्धतीनं रिॲक्ट होणं हे काही समर्थन त्यांनी केलं नाही.
हिंसेचं समर्थन नाही.
आता ह्या सगळ्या आपल्या मुद्द्यामध्ये अगदी हर्षदा शेवटी शेवटीकडे जाऊयात, त्यामुळे ते आपण पोस्टवरनं त्याच्या सगळं बोलतोय, कारण कुणाल कामराचं statement कालपासून आलं नव्हतं, संविधानाची प्रत त्यांनी दाखवली पण ते एक प्रतिकात्मक प्रतिकात्मक statement होतं. त्यानंतर आज त्यांनी सविस्तर त्याबद्दल लिहिलेलं आहे. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आपण मगाशी वाचून दाखवला, तो जसं म्हटलं की माझे काय अधिकार आहेत आणि तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या आड कसं येऊ शकत नाही हे तर त्यांनी स्पष्ट केलं, पण त्याचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं माझ्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला जातो किंवा माझ्यावर एफ आय आर झालं किंवा ज्या कायदेशीर कारवाई तुम्ही करत आहात त्या पद्धतीनं तोच कायदा समान पद्धतीनं त्या लोकांवर सुद्धा लावणार का ज्यांनी की विनोद आवडला नाही म्हणून तोडफोड करण्याची प्रतिक्रिया दिली, त्यांच्यावर सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीचा लावणार का?
हम्म.
आणि बीएमसीच्या निवडून न आलेल्या सदस्यांवर जे
म्हणजे कायदेशीर कारवाई करणार का असं त्याने म्हटलंय माझ्याप्रमाणे. आणि त्याच्यात त्याने म्हणजे त्याने हायलाईट करून दाखवलेलं आहे की बीएमसीची तोडक कारवाई ही सुद्धा कायद्याच्या विरोधात आहे, कारण नोटीस दिली गेलेली नाहीये त्या हॅबिटॅट स्टुडिओवर जी काही तोडक कारवाई केलेली आहे ती, आणि शिवसैनिकांनी केलेली जी तोडफोड आहे ती, म्हणजे एकीकडे तोडक कारवाई जी प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे, बीएमसी प्रशासनाकडनं करण्यात आलेली आहे, दुसरीकडे शिवसेनेनं जी तोडफोड केलेली आहे, या सगळ्या गोष्टी तो एकाच पद्धतीच्या कशा आहेत हे सुद्धा सांगतोय.
हो हम्म हो हो बरोबर आहे.
म्हणजे माझ्यावर जर कायदेशीर कारवाई करणार असेल तर मी त्याला सामोरं जायला तयार आहे, पण मग तशीच कारवाई यांच्यावर होणार का की ज्यांनी सुद्धा कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, असा सवाल सुद्धा तो अशा पद्धतीने विचारतोय. आणि खूप मला वाटतं कलात्मक पद्धतीनं त्याने हा सवाल सुद्धा उपस्थित केलाय.
हो, आणि त्यात इंटरेस्टिंग असं आहे की त्याचं म्हणणं आहे की बीएमसीच्या निवडून न आलेल्या सदस्यांवर, म्हणजे तिथे जे नगरसेवक गेले असतील किंवा जे गेले बाकीचे लोक गेले असतील ते काही निवडून सुद्धा आलेले नाही, ते कुठले आता, कारण आपण बघतो की महापालिका विसर्जित झालेल्या आहेत, तिथे आता नगरसेवक नाही आहेत आणि अशी लोकं जाऊन जाऊन तिथं कारवाई करत असतील तर मग त्यांना सुद्धा समान कायदा लागणार का, हा त्याचा थेट प्रश्न आहे.
हा,
त्यामुळे इंटरेस्टिंग गोष्ट आहे. पण हर्षदा, अगदी शेवटाकडे जाता आता मला एक गोष्ट गंमत वाटते, म्हणजे बघ आज कोरटकरला अटक झाली, त्याचा आता चार दिवसांची न्याय त्याला पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे. पण ज्या कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे शब्द वापरले किंवा ज्या पद्धतीनं तो त्या फोन कॉलमध्ये बोलला, टीका केली, जे काही बोलला, त्यानंतर मात्र ज्या पद्धतीची रिॲक्शन काल आली आहे त्या गाण्यानंतर, तशी रिॲक्शन आपण काही महाराष्ट्रात कुठे बघितलेली नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे खरंच शिवाजी महाराजांवर आपण सगळेच प्रेम करतो, पण शिवाजी महाराजांवर वर नाव घेऊन, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणारे लोकांनी कशी प्रतिक्रिया दिली होती त्यावेळेस हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे आणि लोकांनी सुद्धा ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की कुठल्या बाबतीत कुठल्या स्टेटमेंटवर लोक कशी प्रतिक्रिया देतात आणि कुठल्या स्टेटमेंटवर कशी प्रतिक्रिया देतात. त्यामुळे हे सुद्धा या सगळ्या त्याच्या स्टेटमेंटमधनं अधोरेखित होतं आहे. आणि
नाही, ही गोष्ट आणखीन हायलाईट होण्याचं कारण सुद्धा असं आहे की एकीकडे शिवछत्रपतींवर बोलल्यानंतर तुम्ही तितक्या पद्धतीनं आक्रमक होत नाहीत आणि दुसरीकडे एका नेत्यावर बोलल्यानंतर तुम्ही तितक्या तशा पद्धतीनं आक्रमक होतात, अगदी तोडफोड करण्यापर्यंत तुमची मजल जाते.
हम्म हम्म
म्हणजे हिंसेचं समर्थन आम्ही सुद्धा करत नाही आहोत की तोडफोड करा वगैरे, पण रिॲक्ट होणं, त्याच्यावर बोलणं ही बाब जी आहे ना त्याच्यावरचा प्रश्नचिन्ह इथं कुणालनं उपस्थित केलेला आहे, कुणाल कामरानं उपस्थित केलेला आहे.
हम्म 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 हम्म
आणि जसं राहुल तू म्हणतोयस त्याप्रमाणे मलाही असं वाटतं की शिवछत्रपतींच्या नाव घेऊन शिवछत्रपती हे माझा आराध्य दैवत आहे असं देशाचे पंतप्रधान स्वतः म्हणतात. कशाला इथले सगळे राज्यातले जितके नेते आहेत ते सगळे शिवछत्रपतींना मानतात आणि कशा पद्धतीनं त्यांच्यासारखं राज्य करायचंय असा हेतू ठेवूनच ते सत्तेत येतात किंवा त्या पद्धतीनं काम करण्याच्या संदर्भामध्ये पावलं उचलतात असं सांगतात. तर मग शिवछत्रपतींचा अपमान होतो तेव्हा त्रास का नाही होत आणि त्याच्यावरनं रिॲक्शन्स का नाही येत हा मुद्दा आहेच. आणि तो मला वाटतं की ज्यांनी फार म्हणजे गडकिल्ले जे चढत नाहीत किंवा ज्यांनी अगदी शिवरायांची म्हणजे शिवरायांना जे मानतात पण शिवरायांना असा थरली अभ्यास केलेला नाहीये त्यांना सुद्धा ही गोष्ट खटकलेली आहे. अर्थात त्यांनी पण अशा पद्धतीनं व्यक्त झाले नसतील कदाचित, पण सोशल मीडियावर अशा कमेंट्स होत्या.
सगळ्यांनाच खटकली.
एका नेत्याला बोलल्यानंतर मात्र इतकी उग्र प्रतिक्रिया येणं याच्यावरनं मात्र खरोखरच चर्चा झालेली आहे, प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि विरोधकांनी याच्यावरनं सरकारला सुद्धा घेरलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेंना घेरलं गेलेलं आहे. पुन्हा आता एक वेगळा वाद याच्यातनं निर्माण होऊ शकतो असो, पण तो आपला वेगळ्या चर्चेचा विषय होऊ शकतो.
निश्चित, बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्यावरचे जे पैलू आहेत ते उलगडून दाखवायचा आपण प्रयत्न केला किंवा आपल्या कदाचित ह्या डिस्कशनमधनं तो लोकांपर्यंत पोहोचला असेल. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की kunal kamra काही मागे हटायला तयार नाही आहे, तो लढायला तयार आहे पण माफी मागायला तयार नाही आहे. आणि त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे किंवा जे गाणं तयार केलेलं आहे किंवा त्याचा जो शो आहे त्याचा सगळा साधक बाधक विचार, कायदेशीर विचार करूनच त्याने ते रिलीज केलंय असं सुद्धा आपल्याला या पोस्टवरनं तरी असं वाटतं आहे. अर्थात त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता त्याला समन्स पाठवला असेल, त्याला कदाचित चौकशीला सुद्धा बोलवतील, त्या चौकशीला तो हजर राहतो का, अटकेची कारवाई होते की नाही हे सुद्धा पाहावं लागेल, कारण कुठले ऑफेन्सेस त्याच्यावर लावलेले आहेत याच्यावर त्या सगळ्या गोष्टी निर्भर आहेत. पण ज्या पद्धतीने त्याने आज स्टेटमेंट दिलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने तो ठाम आहे त्याच्या मतांवर, असं पाहता तो यापुढची कायदेशीर लढाई सुद्धा लढेल हे मात्र नक्की आहे. त्यामुळे बघूयात, आम्ही सुद्धा इथेच आहोत, तुम्ही सुद्धा इथेच असाल आणि या सगळ्या प्रकरणांवर काय होतंय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. कुणाल कामराच्या प्रकरणावर काय होतंय आपल्याला बघायचंच आहे. पण आज कोरटकरला चार दिवसांची पोलीस कोठडी झालेली आहे आणि त्याच्या तीन दिवसांची पोलीस कोठडी झाली आणि त्याच्या चौकशीमध्ये सुद्धा आता काही येतंय का समोर ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे.
तीन दिवसांची.
त्याच्यावर सुद्धा काय होतंय हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळे तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला अपडेट्स मिळतील. पाहत राहा मुंबई तक.